अंथरुणाला खिळलेले व घराबाहेर पडू न शकणारे ज्येष्ठ नागरिक व विकलांग व्यक्तींना त्यांच्या घरी जाऊन कोरोनाची लस देण्यासाठी घरोघरी लसीकरणाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महापौर चेतन गावंडे व मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांच्या निर्देशानुसार वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काडे यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती महानगरपालिका क्षेत्रात शहरी आरोग्य केंद्रामार्फत नागरिकांच्या घरोघरी जाऊन लसीकरणाची सुरुवात करण्यात आली. आजारपण, शारीरिक, वैद्यकीय कारणांनी अंथरुणास खिळलेल्या नागरिकांना लसीकरण केंद्रावर येणे शक्य होत नाही. अशा व्यक्तींना त्यांच्या घरीच जाऊन लस देण्याची मागणी केली जात होती. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने प्रायोगिक तत्वावर अंथरुणाला खिळलेले व घराबाहेर पडू न शकणारे ज्येष्ठ नागरिक व विकलांग व्यक्तींच्या घरोघरी जाऊन शहरी आरोग्य केंद्र आयसोलेशन अंतर्गत लसीकरण सुरू करण्यात आले आहे. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील ज्या रुग्णांना लसीकरण केंद्रावर येणे शक्य नाही त्यांनी महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग किंवा शहरी आरोग्य केंद्राशी संपर्क साधून आपले वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावे. Vidarbha news bureau, Amravati.